कुले सगळा वाला तुम्ही ग्रंथाराचा कामाला होता कोणत्या तो बाबा सगळे काय फोन येतो तुमच्याकडे फोन पैसे मारतोय ग्लास काटेला अजून कुठे पण था तो व्हिडिओ आहे फसले या बाकीचे थांबून घ्या बाकीच्या नाही गर्दी करून लावून घ्या कुठला तू या सगळ्या लोकांकडून पैसे मागतो दहा हजार हजार तू विनचे घरकुलाचे खरे मी मस्त आली तुला यांच्या सोबत जेही कोण आहे याचा बिडून आपण या पोलीस स्टेशन दाखल करतो खंड इथं आता तुमचा काय कंट्रोल नाही काय हा लोकांकडं पैसे मागतो हा दहा दहा वीस हजार लायकी का पैसे मागतोय तुमच्या परवानिशिवाय मागतो का तो, तो, तो पैसे बोलतो इथं सगळे लोक आहेत का पैसे माग हा पर्ग आला आहे तर लग्न आहे तुझ्याकडे रोज सेवकांना भेटा म्हणे तुम्ही असं आम्ही जिओ टाकले येऊ शकत नाही म्हणे असे इंजिनियर साहेब त्यांचा जो नंबर देतात कोणा कोणाकडे तुम्ही इथं इतका तुम्ही एक दोन महिन्यापासून पैशांचा सगळं आम्ही थोडी मस्ती

प्रत्येक घड़ी कोन गति तुम्ही कोन सिस्टम साहेब तुम्हारे जन्म में बसतो आदमी कहानी में समझा शकतो है मी ये राहुल 10वे पे आया ना कोन तुम एंटर जाओ रायचे ते पण कोन सगळे हो सगळे बोलो सिस्टम में बोलो दा यांना सांगताना साहेब सालान चैप्टर थोड़ा सा ज्यादा चीज बोलो सगळे मारे बोले आईला यांना राकेश वर्मा दादा सांगितलं यांना सोडणार नाही करत नाही अरे तुम्ही एवढी पूर्ण सिस्टीम उभी केली मला जेवढ्या विहिरी मंजूर केल्या तुम्ही सगळ्या लोकांना तुमच्या समोर बोलला तुम्ही आणि सगळ्या लोकांना तुम्हाला साहेब हॅलो तर काय झालं त्या विहिरीच्या प्रकरणामध्ये ना त्या पंचायत समितीच्या लोकांनी इतका धुमाकू घातला की दहा दहा हजार रुपये म्हणजे ते ऐकायलाच तयार नाही डायरेक्ट म्हणजे व्हिडिओ पासून तर खालचे सगळे आता पाच पन्नास लोक आले की बाबा या आम्हाला ऐकत नाही पैसे मागता रेकॉर्डिंग फाकॉिंग सगळे मी आता एक दोन चांगले प्रमुख लोकांशी बोललो यांच्यावर खंडणीचे गुण दाखल करायचे आपल्याला मोठ्या प्रमाणात पाच पन्नास शेतकरी ते डायरेक्ट आता हो ते त्याच्याशिवाय ते आणि बसतं ते आपण बसू ते केस कशी के बसवली तुम्हाला सांगतो व्हिडीओवर खंडणीचा गुण दाखल करायचा आहे कारण की व्हिडिओच्या परवानगी शिवाय येऊच शकत नाही आणि आता कोण आहे पोलीस स्टेशनला आम्ही तिथं चाललोय शेतकरीच फिर्यात मी पोलीस स्टेशन स्वतः चाललोय इत, हा तिथं आणि तुम्ही जर त्या घटनेची ग्रॅव्हिटी पाहिली म्हणजे यांना ना तर मी म्हणतो म्हणजे तुम्ही म्हणाल की बाबा हाताबाहेर गेलो म्हणा आपल्या शेतकऱ्यांना त्यांना त्यांना त्रास होतोय माझा पहिले डबा मागो मी पोलीस स्टेशनला डबा खातो आता मी आणि मला रस्त्यात भेटला हा आणि तो नव्हतं कुठे गेला माझा माझी एकही नसतात मी तुमच्याकडे आलपी होपीओी

बोलतातून डायरेक्ट शेतकऱ्याला डायरेक्ट चलून लावतात डायरेक्ट अशी ते शिद्ध वापरतात जातात येत नाहीकडे गरम शोक नाही प्रॉब्लेम भरपूर आहे ते सांगायला गेलं म्हणजे रिकामी वाद होती त्याच्यामुळे आपण बोला बोला किती बोलायचे पैसे अडकले बिरले पण भेटले खूप काय आता प्रमोद पाटील पैसे वाटतोय प्रमोद पाटील ग्राम चौक किती वेळ सांगितलं विचारून बघा रावसाहेबांना तो गरम चौक जेव्हा रामचा रामनगरचा पटवारी

तुझं काम करून मागतायत काम होत नाही दोन मिनटं अजून जास्तीत जास्त म्हणजे एका महिन्यात पाऊस पडून जाईल पाऊस पडल्यावर मशाल थांबून जाणार एम जी यायची मग आमच्या काम किती सांगतो पैसे मास्तर त्यांची वेळ सुद्धा येत नाही मी तुम्हाला सांगतो व्हिडिओ पासून तर सगळ्यांना मी खंडणी बाबा कोण दाखवतो तसंच होत ना तुम्हाला दाखल होतो ना ऐका तुमची जबाबदारी आहे बरोबर आहे तुम्ही आले का तुम्ही विहिरींच्या सरसगड पैसे जमा केले लाजानी वाटले का इथं सिस्टीमने इथं तुम्ही कुठल्याही माणसाला विचार रस्त्यावर आता पाचशे शेतकरी जमतील तुम्हाला असं वाटलं का या गावाला कोणी मालक नाही का तुम्हाला असं वाटलं का तुम्हाला काय एवढी मस्त आली तुम्हाला पैसे एकदम गोरगरीब लोकांचे आम्हाला गेले आता काम आहे

पीपीओ मध्ये सगळे चार पाच पोलिसांना बोलू मग दाव दे एक ग्रुप ऑफ ढाका एमआरएच्या संदर्भात ज्या ज्या शेतकऱ्यांकडे पैसे घेतले त्यांनी तात्काळ पंधराशे चौदा हे होता का सांग तुम्हाला एक सांगू लोक घाबरता कुठले बसले एक साइडपर्यंत मी हे प्रकरण तुमच्या पोहोचलं तुम्ही एकदम ऍक्शन घेता त्या दिवशी तुम्ही जर ऍक्शन घेतली तर ते प्रकरण लगेच कुठं तुम्ही जातं लगेच बंद पडतात म्हणजे काम जे जे होता ना ते लोक बंद करून जातात लोक काय म्हणतात प्रत्येक त्या गोष्टी आमदार साहेब सांगितलं ना आमदार साहेब घेतात ऍक्शन घेतलं लगेच उलट्या सुटे कागद राहतात नाही ते बंद पडतात पण तुम्ही अजून नवीन मंजूर करायचे का मलाही सांगा तुम्ही पैसे गाबर टाकत नाही आता मंजूर तुम्ही पैसे दिल्याशिवाय तुमच्या माणसाला ऐका त्याचा पगार किती आहे तुमच्या पोलीस कॉन्स्टेबल वीस हजार वीस हजार रुपये वाल्या माणसाला दहा दहा हजार रुपये घ्यायला लागला आहे हा एकटा घेतोय का पैसे तुम्ही मला सांगताय का पाच पाच दिले मला पुढे कुठे आले मी व्हिडिओ बरोबर आहे तुम्हाला कळत नाही का खाली काय चाललंय बोल साहेब दोन वेळेस मी यांची मीटिंग घेऊन यांना वॉर्निंग दिली तुम्हाला कार्यमुक्त करतो मी साहेब माझं म्हणत अरे मला ऐकायला ऐका माझ्या बाबतीत बोला पैसे काही नाही सांगू नये का आम्हाला तुमच्या सिस्टम मधले एवढे लोक पैसे मागत तुम्ही काय यांच्या नावावर तुम्ही हे तुम्ही पैसे घेत नाही का तुम्ही सांगताय का मला तुम्ही म्हणताय की मला काय तुम्हाला मला नोकरीत कार्य मुक्त करेल मी तुम्हाला काय असं तसं वाटलो का किंवा तुम्हाला मी चार्ज काढून घ्या म्हणजे काय झालं तुम्ही जेवढे विधींचे पैसे घेतले त्या लोकांचे तुम्ही जे चालली पद्धत मला शंभर लोकांनी नेऊन सांगितले मी म्हटलं जाऊ द्या जाऊ जाऊ बघू होतंय चाललंय एक माणूस तुम्हाला भेटतो आणि प्रत्येक माणसाकडनं पैसे तुम्ही घेणार प्रत्येक माणसाकडून कोण कोणी कोण आहे जमा नसतील अशा जीव टॅगिंगला सुरुवात कोण जात जीव टॅगिंगला याचे पैसे जमा नाही घेत याचे पैसे जमा आहेत त्या गावातून याचं जीवटॅकिंग यांचं होणार नाही इंजिनिअर कोण

माझ्याकडे माळ्या आणि चेंज अरे तुम्हाला एवढी मस्ती होऊन गेली म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांना भिगारी करून टाकला ते झाली भिजारी तुमच्या मागे फिरता सायन्स पैसे देतात बस शेवटी वाटत का इतके म्हणजे तुम्ही त्यांना मला दोन चार शेतकरी चांगले चांगले लोक येऊन बोलते आजूबाजूला फिरतात ते असं वन करत एकदम साहेब हॅलो हॅलो हा कोणता इंजिनिअर आहे प्रसाद चौधरी बर कुठे तो प्रसाद चौधरी माझ्याकडे नाही का प्रसाद काढला घालू करे माझ्याकडे नाही आता समोर सांगणार ना सरपंच आहे तिथला तुझ्या समोर सांगतोय ना तुम्ही आता एका एका ते लोक कुठे घाबरता काढणार नाहीत पण जर एक खेळला तर दुसरे कुठे साहेबांना जायचं आणि फॉरेन तुम्हाला आम्हाला आम्हाला सांगितलं किती आहे साहेब इथं तुम्हाला भेटायला तो विषय मी काढला पण नाही तुमच्याकडे हे सांगता उद्या येतो आज येतो अजूनपर्यंत बोलले नाही तीन महिन्यापासून मी यांना कॉल करतो यांचा नंबर आम्ही चेंज झालो बदलून घेऊन माझे कोणाकडे माझे दोन काम झालेले का कोणाकडे माझे यांच्याच कडे सकाळ का बर तुला काय सांगितलं यांनी आलेलं आहे ते काही मास्टर आधी चालू झालेले नाही

एकही माणूस तुम्हाला असं भेटणार नाही आम्हाला त्रास दिला रोज लोक यायची पण हे घाबरता कुठे की आमचं पुढचं काम थांबून द्या आमचं पुढचं काम थांबून द्या रस्त्यावर आता तर था थांबले शेतकरी आले मी फक्त दोन शेतकरी आले तर पन्नास शेतकरी तेच सांगता येईल सगळे म्हणजे फिरून फिरून मागे झाले हा पैसे घेतो सगळ्या आता कायदेशीर बाबी तपासून यांच्या सगळ्या सगळ्यांवर खंडले जीवन झाक आणि तुम्हाला दोन तासात दोनशे शेतकरी इथं नमून जातील आता कोणाला सांगतील तुझ्याकडे कोणी पैसे मागितले तुला मागितले आता हा दहा हजार रुपये हा कॉन्ट्रॅक्च्युअर कोर्गतोय एका याची काढायची हा दहा हजार रुपये टाकील का हा दहा हजार रुपये घ्यायची मध्ये घ्यायची त्याची त्याला मी सूचना दिल्या आता तुम्ही सगळी मोडस एकदा समजून घे याची फिर्याद घ्या आणि कामाच्या दोन गोष्टी आहेत एसीबी ची आणि एक खंडणीचे त्यावर एक कोणी दाखल करतात मी या प्रकरणामध्ये जेवढे लोक जबाबदार आहेत या सिस्टम सगळ्या लोकांना गुन्हे दाखल करा हे एक महाराष्ट्रात जाणून घडलं पाहिजे किंवा शेतकऱ्यांना आढळ आल्यानंतर ये हे सगळी म्हणजे हे जे साहेब आहो तुम्हाला सांगतो आजच्या टक्के पोरगा हे लोक दिवस दिवशी तर फिरतात मला दोन चारदा पाच सांगितलं मी म्हटलं बघू जाऊ बघू जाऊ बघू जाऊ राहिलं ते राहिलं तुम्ही जर आता तासभर आपण पोलीस स्टेशनला थांबलो मी तर थांबतो समजा तासभर दोन चार लोकांचे तुम्ही किस्से ऐकून घ्या हा आहे ना हा तर व्याजारी याने व्याजाने पैसे काढले किती रुपये काढले रे व्याजाने मी सोळा लाख रुपये काढले प्युअर ब्लॉक आले गेले मला एक बी मास्टर ची नाही झिरो झाले माझ्या बरोबरचे बाकी यांचे बिलं निघाले त्यांच्या कामाने जाता कामा काम कुठे आडवा चिडवा गेलं हे पूर्ण सिंडिकेट आहे ते डायरेक्ट सायबा पासून हे त्याच समजून घ्यायचं आयुष्यात सत्याला त्याचं बिलच काढू देत नाही माझं काम असून माझा एक रुपये निघाले ज्यांचं काम नाही दादा मी प्रक्ष देतो त्यांचे बिल निघाले गेले म्हणजे गावातलं का दादा थोडस इंजिनियर यांना थोडस झाडूमाडू पुढा असता का सोबत पूजे दादा मग त्याला सांगितलं म्हणजे अशी पद्धती लागतात आमच्या मेहरी आमच्या बालकांच्या सर भीती गेले काय का आमच्या व्याजाने पैसे काढून वीर कोरली त्यांचे पैसे नाही आणि त्यांचे मूळ पण निधी पैसे निघाले निघाले आता निधी निधी नाही म्हणून निधी आला का ते निघून जाणार निधी नाही म्हणून दिला ऑडिट झालंय सर्व फक्त निधी आला म्हणजे पैसे टक्के नाही मुला आम्ही वीर कनुनाच्या कामांसाठी व्यक्ती काढत काढतो आणि विहिरींची मास्टर फक्त आहे ना दोन दोन निघतात करत नाही जर आता दोन महिन्यात विहिरींची मास्टर निघाले तर पाऊस चालू पाऊस मी ते सांगतो पैसे व्याज नाही काढून डिलीवर चालवून ठेवलं तर चार चार वर्ष विहिरीचे पैसे निघाले आता पाहिजे एक लाख रुपये तुम्ही ते निघतील दादा आजच्या आधी सुरुवात केली यांनी यांनी आजच्या दिवसाला घेतला चार आठवड्यात सापटा एका महिन्यात पंधरा जून पाऊस पडतोय एक आपलं सर्व जास्तीत जास्त आपल्याला सहा मस्टर निघतील सहा मस्टर किती पैसे निघतील दादा लागभर मग लाग काय राहणार आहे आम्हाला पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी येईल परत अजून पुढच्या वर्षी आचारसुद्धा होऊन जाईल काही काही ना काही दोन पर्सेंट मस्टर आठ पर्सेंट पण परत त्यांच्यानंतर हे साहेब बदलतील इंजिनियर बदलतील अजून दुसरे आले का त्यांना पुढचे मस्टर द्यावे लागतील त्यांना पैसे द्यावे लागतील पहिल्यापासून तर शेवटचा

सगळं मस्ट सुद्धा नाही आणि माझ्या चेहऱ्यांचं माझ्या मागच्या हॉटेल निघून लाख होता आणि गायरेस्ट इंजिनिअरिंग राहत नाही सगळे उडवा पुढचे उत्तर आणि आनंदीकडे जाय नगर राऊकडे जाय न याच्याकडे जाय माझं वादेल ना आणि व्याजानी पैसे घालून पैसे दिले पंचायत समितीवर झाला होतो काय झालं इथं शेतकऱ्यांच्या विहिरीच्या प्रक्रमांमध्ये दहा दहा हजार रुपये पंधरा पंधरा हजार रुपये खूप मोठ्या प्रमाणात आणि त्यांनी मस्टर काढण्या इतका दोन उल्लेख झाला पाहतो सगळे म्हणजे समोराचं सांगता की आणि दहा घेत नाही आणि असे अनेक क्षेत्र तर माझं काय म्हणणं काम

बोल मी सिवनशी तुम्हाला परवानगी मी सिवशी बोलतो आणि हे तुमचे पीआय सर आले त्यांना पण बसतोच विचारा म्हणजे त्यांच्या समोर तेच परेशान झाले की बाबा एवढा मोठा प्रकार आहे दोन मिनटं मी राहुल पवार म्हणून पीआय तेही जागेवरच आले कारण की शेतकरी इतकी उद्दीग्न झाले की आता मीच परेशान दोन मिनटं बोला तुम्ही सकाळी जो टेकिंग ज्यो टॅकिंग झाली आहे दोन कधी झाली आहे मी घेतो सीओकडनं परमिशन करते आता म्हणजे मोडस कशी होती बा म्हणजे हे कसे पैसे मागत होते का काय ते मोडस समजून एखाद्याला फिरायला द्यायला होत तिला सीओला परवानगी द्यायला होतो गुन्हे दाखल करायला तुम्ही कोणाला गुन्हा दाखल घ्यायचा आता हे जेवढं इंजिनीअर पण त्यांना तुम्ही इंजिनियर लोकांना जमा करून घेताना